गुलीगत धोका बुक्कीत टेंगूळ, खरंच हे शब्द मी कधी ऐकले नव्हते, पण बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात कॉन्टेस्टंट म्हणून सहभागी झालेल्या सूरज चव्हाणमुळे हे डायलॉग महाराष्ट्रातच नाही तर अवघ्या देशात प्रसिद्ध झाले. रितेश देशमुखचं होस्टिंग असणारा बिग बॉसचा पाचवा सीझन अवघ्या 70 दिवसात आटोपता घेतला खरा, पण बारामतीच्या सूरज चव्हाणने घरात जाण्यापूर्वी ट्रॉफी मीच उचलणार हा शब्द जो बोलला होता तो पाळला आणि बिग बॉसच्या पाचव्या सीझनचा तो महाविजेता झाला. त्याच्यासोबतच पहिला इंडियन आयडल हा शो जिंकणारा गायक अभिजित सावंत देखील शर्यतीत होता, पण त्यालाही सूरजने मागे टाकलं. पण या निर्णयामुळे अनेकांनी बिग बॉसने सूरजला सिंपती दिली, तो गरीब असल्यामुळे त्याला आर्थिक मदत हवी असल्याकारणाने त्याला जिंकवलं, अशा अनेक गोष्टी बोलल्या गेल्या. पण खरंच तसं आहे का? नेमकी सूरजची बाजू काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे आलेख.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
नक्की हा suraj chavan कोण आहे? त्याला गुलीगत धोका, बुक्कीत टेंगूळ हे डायलॉग त्याचे कसे फेमस झाले? तर सूरज चव्हाणचा रील स्टारचा प्रवास सुरू झाला पुण्यातील बारामती तालुक्यातील मोडवे त्याच्या या गावातून. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत सूरजचं बालपण गेलं. सूरज 10 वर्षाचा असताना त्याच्या वडिलांचं निधन झालं. या धक्क्यातून त्याची आई सावरू शकली नाही आणि त्या आजारी पडल्या. कालांतराने त्यांचं देखील निधन झालं. लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरपल्यामुळे सूरजची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आणखी होत गेली. घर चालवण्याची जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती. घरात 5 बहिणी असल्यामुळे त्यांचा सांभाळ करण्यासाठी आर्थिक जबाबदारी खांद्यावर सूरजने उचलली आणि शिक्षणाची शिदोरी मात्र बाजूला ठेवली. सूरज मजुरी करत होता आणि दिवसाला 300 रुपये कमवत होता. अत्यंत हलाखीचे दिवस पाहिलेल्या सूरजची गणपती बाप्पावर मात्र फार श्रद्धा आणि म्हणूनच त्याने मजुरीतील पैसे वाचवले आणि 500 रुपयात त्याने गणपती बाप्पाची मूर्ती बसवली. एक वेळच्या जेवणाची भ्रांत असणाऱ्या सूरजने त्याच्या मनाची श्रीमंती या एका कृतीतून नक्कीच दाखवली.
बिग बॉस जर तुम्ही पाहिलं असेल तर बिग बॉसच्या या सीझनमध्ये ज्यावेळेस गणेश चतुर्थी होती तेव्हा घरामध्ये रितेश देशमुखने जिनिलिया देशमुखने बनवलेले मोदक पाठवले होते आणि त्यावेळी सूरजने मोदक घेतला खरा तो उकडलेला, पण त्याने स्वतः खाण्याआधी पहिला रितेश सरांना त्यांनी विचारलं की मी बाप्पाला दाखवू का, आणि त्याने तो पहिला बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि मगच त्याने खाल्ला. खरंच त्याचा साधेपणा अख्ख्या त्याच्या बिग बॉसच्या प्रवासमध्ये कायम दिसत होता. तर याच हलाखीच्या स्थितीतून जात असताना सूरजच्या आयुष्याला वेगळं वळण मिळालं. भारतात तर टिकटॉकचा बोलबाला सुरू होता. सूरजने टिकटॉकवरून आपला ऑनलाईन प्रवास सुरू केला. टिकटॉकवरील रील्सच्या माध्यमातून तो लोकांपर्यंत पोहोचला आणि त्यांचं मनोरंजन करू लागला. पण काही काळानंतर टिकटॉकवर भारतात बंदी आली आणि सूरजने आपला मोर्चा इंस्टाग्रामकडे वळवला. इंस्टाग्रामवरही त्याचे चाहते प्रचंड वाढले. बुक्कीत टेंगूळ, गुलीगत धोका, झापूक झुपूक अशा शब्दांमुळे तो नेटकऱ्यांमध्ये चांगलाच प्रसिद्ध झाला आणि यातूनच त्याला बिग बॉसच्या 5व्या सीझनची ऑफर मिळाली. सुरुवातीला त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याला फसवतंय, पण त्याच्या एका भाच्याने त्याला सांगितलं की नाही, तुला खरंच बिग बॉससाठी बोलवतायत. पण सूरजकडून आपलं गाव, आपलं कुटुंब सोडवत नव्हतं. पण आजवर त्यांच्यासाठी मेहनत करणाऱ्या 5 बहिणींच्या त्या भावाने पुन्हा एकदा आपला विचार न करता चंदेरी दुनियेतील स्टार सोबत एका छताखाली काही दिवस राहायचा निर्णय घेतला आणि जुलैमध्ये सूरजचा बिग बॉसच्या घरातील प्रवास सुरू झाला. पहिल्या दिवसापासूनच सूरज प्रचंड कॉन्फिडंट होता, पण त्याला कोणताच गर्व किंवा ओव्हर कॉन्फिडंट नव्हता हे दिसलं. घरात तो सोशल मीडिया स्टार धनंजय पवार यांच्यासोबत आला. त्यावेळी आधीच घरात उपस्थित असणाऱ्या इतर सदस्यांनी धनंजय यांचं स्वागत केलं, पण सूरज मात्र तिथे त्यांच्याकडून इग्नोर झाला. पण म्हणतात ना, चांगल्या वस्तूंची किंमत काही काळाने नक्कीच कळते. तसंच झालं सूरजच्या बाबतीत. इंडिव्हिज्युअल गेम तो पहिल्या दिवसापासून खेळला, पण त्याने घरात कधीच कुणाशी वैर केलं नाही. घरातील प्रत्येक महिलेला त्याने बहिणीप्रमाणे आणि वर्षा उसगावकर यांना आईप्रमाणे वागवलं. पंढरीनाथ कांबळे तर त्याचे पाठीराखाच झाले होते, पण खरंच त्यांनी त्याला वेळोवेळी निस्वार्थीपणे मदत केली हेही तितकंच खरं. बिग बॉस मराठीच्या इतिहासातील suraj chavan कदाचित पहिला असा घरातला कॅप्टन ठरला असेल जो व्हावा म्हणून संपूर्ण घर प्रयत्न करत होतं. तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सूरज अत्यंत गरिबीतून वर आला. रील स्टार झाल्यावर जे काही पैसे मिळाले ते देखील लोकांनी लुबाडले, पण तरीही त्याने आपला संयम, संस्कार सोडले नाही. आणि आता देखील त्याला त्याच्या गावी हक्काचं घर बांधायचंय आणि सुदैवाने तो हे पर्व जिंकल्यामुळे विजेती रक्कम तो घर बांधण्यासाठी वापरणार असून त्याचं नाव तो बिग बॉस असं देणार आहे. पण काही जणांनी त्याला केवळ घर बांधता यावं किंवा गरीब आहे म्हणून त्याला बिग बॉसचा हा सीझन जिंकवलं असं म्हणून हिणवलं. पण तीच मंडळी त्याने घरात प्रत्येक वेळी योग्य गोष्टींसाठी घेतलेला स्टँड, प्रसंगी निक्की अरबाजला सुनावलेले खडे बोल सपशेल इग्नोर केले. त्याच्यासोबत शर्यतीत अनेक सदस्य होते ज्यांचा सोशल मीडिया प्रेझेन्स होता, पण सूरजने केवळ त्याच्या साधेपणाने महाराष्ट्रातील तमाम जनतेची मनं जिंकली आणि हे सिद्ध केलं की प्रेक्षक केवळ फेम पाहत नाहीत तर सच्चा खिलाडीचा गेम देखील पाहतात.
बरीच जण असं देखील म्हणत होते की सूरजला बिग बॉसचा खेळ कळला नाही, पण मी तर म्हणेन त्याला खऱ्या अर्थाने बिग बॉसचा खेळ कळला. तो म्हणजे कधीही न भेटलेल्या माणसांसोबत एका छताखाली इतके दिवस आपल्या भावना, राग सांभाळून राहणं, दिलेली कामं करणं, कोणतीही कामं छोटं किंवा मोठं नसतं याची किंमत करणं, टास्क हा स्पोर्ट्समनशिपने खेळून तेव्हा झालेली भांडणं तिथेच विसरून पुन्हा एकत्र घरात राहणं आणि महत्त्वाचं म्हणजे कुणाशीही विनाकारण वैर न करणं आणि तरीही कायम चर्चेत राहणं. या सगळ्या गोष्टी सूरजने अगदी चोख पार पाडल्या आणि खऱ्या अर्थाने बिग बॉसचा तो विजेते झाला. बरं, तुम्हाला माहिती देते की बिग बॉस मराठीच्या महाअंतिम सोहळ्यात विजयी झाल्यानंतर सूरजवर बरीच बक्षिसांचा वर्षाव झाला. या पर्वातील ट्रॉफीसह विजेत्या सूरजला बक्षीस स्वरूपामध्ये 14,60,000चा चेक मिळाला. तसंच कार्यक्रमाचे स्पॉन्सर पूना गाडगीळ अँड सन्स यांच्याकडूनही 10 लाख रुपयांचा धनादेश जाहीर झाला. एक इलेक्ट्रिक बाईक देखील त्याला मिळाली. जाता जाता हे सांगेन की एकेकाळी एक वेळ उपाशी राहणारा सूरज आज सर्व गोष्टीतून महिन्याला लाखो रुपयांचं उत्पन्न कमवतो. पण एवढी प्रसिद्धी येऊनही सूरजचा स्वभाव शांत आहे. कोणत्याही गोष्टीचा त्याला गर्व नाही, पण त्या स्वभावाचा फायदा देखील अनेकांनी घेतला. फायदा काय, अगदी गैरफायदाच घेतला. आर्थिक व्यवहाराचं ज्ञान नसल्यामुळे सूरजला बऱ्याच वेळा फसवणुकीचा देखील सामना करावा लागला. पण विनोदी शैलीत इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बनवून प्रसिद्धीच्या झोकात आलेल्या सूरज चव्हाणला मोठ्या पडद्यावर देखील आता काम करण्याची संधी मिळाली बरं का. 2023 साली मुसंडी या चित्रपटामध्ये तर 2024 साली राजा राणी या चित्रपटामध्ये त्याला अभिनय करण्याची संधी मिळाली. सोबतच नुकताच जो ग्रँड फिनाले पार पडला त्यावेळी दिग्दर्शक आणि कलर्स मराठीचे प्रोग्रामिंग हेड केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला घेऊन लवकरच एक चित्रपट करणार असल्याचं जाहीर देखील केलंय. त्यामुळे असाच सूरज चव्हाणचा प्रवास यशस्वी हो आणि लोकांना सिंपती देणारा गेम काय असतो हे समजून घेण्याची सुबुद्धी देवो, हीच सदिच्छा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि सूरज चव्हाणबद्दल तुमची मतं काय आहेत त्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटत पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.